आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे सांगली जिल्ह्यातील पद्माळे या गावातील बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात साडेचार फुटांची मगर असल्याची माहिती वन विभागाला मिळाली असता वन कर्मचारी आणि प्राणीमित्र यांनी तातडीने धाव घेऊन सात तासांचे रेस्क्यू ऑपरेशन करत ही मगर पकडली आणि नंतर तिला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले आहे पद्माळे येथील शेतकरी बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात दोन हजार एकोणीसच्या महापुरानंतर मगरीचे पिल्लू दिसून आले होते शेततळ्यात कायमस्वरूपी पाणी असल्याने या पिल्लाने येथेच मुक्काम ठोकला मासे आणि बेडूक हे प्रमुख अन्न उपलब्ध असल्याने मगरीचा कोणालाही त्रास नव्हता आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही या मगरीची सवय झाली होती मात्र गेल्या पाच वर्षात वाढ होऊन साडेचार फूट आकाराची मगर बांधावर फिरू लागल्याने तिचा बंदोबस्त करणे गरजेचे होते तसेच सध्या शेततळ्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे मजुरांना मगरीची भीती वाटू नये म्हणून चौगले यांनी वनविभागाला मगरीची माहिती दिली त्यानंतर वनपाल तुषार भोरे वनरक्षक सागर थोरवत वनरक्षक इक्बाल पठाण भारत भोसले तसेच वनजीवरक्षक अजित पाटील आणि सहकारी यांनी शनिवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली तळ्यात पाणी आणि गाळ असल्याने सात तास प्रयत्न करून मगरीला पकडले पिंजऱ्यात बंद करून मगरीला वन विभागाने ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात मुक्त केले आहे तशी